उरणला कशासाठी चाललो माहिती आहे का?
बचलं केसांचा कापा जराशी बसली शायनिंग मारली होता वा तवरी. लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला भेटेल की असा बघ.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ
पोचलोय आता सलून जवळ, पण काय आहे बघा, इच्छा तर नाही, कोण आहे का बघतंय. नरते बा आता नको राहू त्याचे. तुझी इच्छा आहे काम करायची इथं परत? अरे मग बसून एक तास झाला इथं आली, चल बाहेर चल बाहेर, तर बाहेर जेवायला तयार नाही होय.
कोळबी.
नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या म्हणजे तुमच्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and Teju. तर चाललोय आता मी उरणला. उरणला कशासाठी चाललोय माहिती आहे का?
बचलं केसांचा कापा जराशी बसली शायनिंग मारली होता वा तवरी. लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला भेटेल की असा बघ. लाडका भाऊ योजनेचा लाभ पाहिजे तर केसा काढा.
ए येरेच का नाही?
कापून टाका केसा ती.
नको रे बाबा, तो आमच्यासाठी पण एक म्हणजे करायला पाहिजे होता. जाऊ दे आता विषय तो. काय ही केसांच्या पाठी लागली तर काय करायचा, दिमाग आउट झालाय माझा. मला पण लय म्हणजे कंटाळा आलाय केसांचा. तर केसा तेजू बोलते कापूया, तर बघूया थोडीफार कापूया, जाऊया. तर जाते आता सलूनला, उरणला एक सलून आहे त्याचं जाते, कुठला तरी सलून बघते ना, जाते सलूनमध्ये आणि केसा कापते डायरेक्ट. तुमची इच्छा होती ना लय कमेंट करायचं, केसा काप केसा काप, तर कापूनच घेत आहे. चला, तर तुमची इच्छा माझी इच्छा, म्हणजे माझी नव्हती तेवढी. एक ते 1.5 वर्ष झालं केसा वाढवत आहे, आता कापतंय, जाम बेकार वाटतंय केसा कापाचा. तुम्ही लय बोललो होतो ना केसा काप केसा काप केसा काप. जातो आता उरणला नाही जाते डायरेक्ट केसाच कापते. बघूया, चला तर भेटूया डायरेक्ट सलूनमध्ये उरणला.
हा.
पोचलोय आता सलून जवळ, पण काय बघा, इच्छा तर नाही, कोण आहे का बघतंय. एक जण आहे. अरे हबीब कोण आहे? एकटाच असतो एकदम. म्हणजे असं लक ना माझं, तर तो एक कटिंग करणारा तोच माणूस नाही आहे.
तुम्हाला करायची इच्छाच नाही आहे.
अरे तो नाही, त्याच्याच हाताशी करणार होतं. बाबा बाबा वाचलो. बघू आता नेक्स्ट टाइम कुठेतरी जाऊ दुसरीकडे, तिथं केस कापू. हो गॉड, जाम बेकार दिवस होता माझा आजचा. इच्छाच नाही रे, म्हणजे काय इच्छा नाही मला नाही माहिती. बघू नंतर, बघू दुसऱ्या ठिकाणी कुठं. हा बघूया नंतर. जर बाजूला कुठं असेल चांगला, विचारता एक दोघांना विचारून, जर चांगला कापणारा तर जाते मग इथं. बघूया ऐका नाही तर. मित्र माझा भेटलाय उरणमध्ये, दरवेळी भेटतं, चाय पितोस का, चाय पितोस का. आज फायनली चाय पितोय याच्या हाताचा. बाबा लय गरम आहे.
हे घे, डबल कप घे, डबल कप.
थांब थांब, कमी दे.
सोड सोड.
त्याच्या गावात
ए बाय तुला
नको, याच्यान बसवला मला. किती आलं?
80 राहू दे.
ए अरे बाबा बाबा, एवढं नको प्रेम. ए घे, चालेल, thank you. Actually चाय कमीच पितो मी, पण त्याला नाराज नव्हता करायचा. दरवेळी भेटतं तर पी नाही मी. <laughs> आज फायनली त्याच्या हातचं चाय पियाचं आहे. लई गरम आहे. आणि तेजू बघा इथं बटाटे घेत आहे. तेजू आता बटाटे कमी करायचं आपल्याला. बाबा बाबा लई गरम असत. गुलाचा चाय एक नंबर, मस्त. ओके. ॲक्च्युली तर केसा कापाचीच होती, असं नाही का केसा कापाची नव्हती. माझी इच्छा आहे, भरपूर अशी इच्छा आहे, पण आता आपल्याला हेअरकटर तो गेला गावाला. जर तुम्हाला माहिती असेल असं भारी केस कापतंय उरणमध्ये किंवा उरणच्या बाहेर, तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सजेस्ट करा, तर मी तिथं जाईन आणि केसा कापीन.
ये इसमें नहीं होता
आज नाही तर उद्या कापाचीच आहेत. म्हणजे आज तर दिवस गेला माझा, आजचा दिवस, पण उद्या किंवा परवा नक्की तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा मला, म्हणजे मी तसं जाईन तिथं आणि कट करीन, तुमची इच्छा पूर्ण होईल.
ये इसमें जाती नहीं और ये इसमें पहले होती थी बराबर.
आणि तेजू तर आली इथं, कुठं आलीस तेजू? लुटायला डायरेक्ट. हे बघा काय आता बोलणार, रोजचा सोना पाहिजे, रोज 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 उरणला ना का इथं येतच येतं.
ये मेरे को कब से अंगठी पसंद है, लेकिन
ये दोनों ऑर्डर बना देते हैं.
और ये लाइट वेट है ना.
चलेगा.
कैसे करेगा?
ऐसा करने का, ऐसा.
ठीक है.
गोल्ड दे दो हमें, गोल्ड, अच्छा वाला गोल्ड. कौन सा गोल्ड है अपने पास?
916.
<laughs> सगळं आपलं मित्र दिलं आहे, सगळा स्टाफ, अख्खा स्टाफ आहे ना, सगळं मित्र आहेत, ओळखीचं आहेत. म्हणजे तेजू इथं जॉब करायची. हा तेजूचा पूर्ण 12 तास इथं जावायचं तेजूचा ना. तेजू हा नरते बा आता नको राहू त्याचे. तुझी इच्छा आहे काम करायची इथं परत? <laughs> तेजू आता ब्रँड आहे, ब्रँड. आता काय काम करेल इथं?
रील मास्टर है.
रील मास्टर ना?
रील मास्टर तेजू मॅडम.
हा, बघ सगळ्यांना माहिती आहे.
देखो दो उसका भी दिखाओ, वो भी
ॲक्च्युली जयेश सर तिकडे गेले ना बाहेर आतमध्ये त्या काउंटरवर काम करायला, नाही तर त्यांना दाखवलंच तुम्हाला, दरवेळी दाखवतं.
चलो यही दे, यही
त्यामुळे आता येतील ते.
और दिखाओ ना, ऐसा कुछ रहेगा तो.
जिद्द ना सोडली झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. ती घे घाल.
थांबा बिल बनवून
घेतली फायनली. हा त्याची ते बघ ते आता अंगठ्या आता.
घेतेच असतं, मला आवडतं ना.
आय मला एक, मला माझ्या फक्त एकच आहे बघ. मला घेतं नाही घेतलीस, मला घेते शिव.
घेईन घेईन सगळं घेईन.
मला गिफ्ट करा जसे मी तुला गेले आता.
मी काय बोलते हो?
हे घे माझ्याकडून तुला गिफ्ट.
ओके, thank you. जर पैसे तुम्ही भरा मग.
चालेल ठीक आहे, चल मी भरते.
दो भरते.
हे बघ लिवाचा पण स्वतः काय हो? हा तुम्हाला लिहित आहे
तुमचे असं काही नाही, ते लिहितात पण मीच बोललो.
अच्छा तू बोलीस का? तुला सगळं माहिती आहे ना. तुने आज चेक नाही केलास कॅल्सी?
नको राहू दे, माग इथं.
काय बोलतोय? ठीक आहे. स्वप्ने झाले पुरी तेजूचे. बस झाला चल तेजू, काय यार येडी झाली इथं आल्यापासून.
113 ग्राम.
अरे मग बसून एक तास झाला इथं आली.
इसका देखो कितना,
चल बाहेर चल बाहेर, तर बाहेर जेवायला तयार नाही होत.
और ये कितना 80 का है ना, 82 का है ना. ये भी अच्छा लग रहा है लेकिन पुराना हो गया डिजाइन अभी.
काही टाइमपास केला सुनी तेजू भरपूर. आता जायचं आहे मच्छी बघायला पुन्हा. ॲक्च्युली मोऱ्यावर आहे ना बांगणे, तर अजून मच्छी आली नाही. 2-4 दिवसांत मच्छी येईल. हप्ता हप्ता मच्छी असतं मोऱ्यावर. गेले वेळी गेलो तेव्हा पण नाही भेटला. आता फोन केला होता तर बोलतो आज पण नाही आहे, 2-3 दिवसांत भांग चालू होईल. मग तेव्हापासून 8 दिवस कंटिन्यू 8 दिवस भेटते ना, 8 दिवस बंद असतं, असं काहीतरी असतं सीन. आता जाऊया आपण समोर कुठेतरी मार्केटला, उरणचे भेटते का मच्छी बघूया. इथं आहे बा मच्छी, पहिले बघ आहे का
करपाल पाहिजे. अच्छी गोल
काय मच्छी घे. असतील कोणची तरी कोलबी घे. करपाल नाही होशे.
तुझ्या मुलाने तुझं सगळा आला टाइमपास केला सोडून सगळा करपाल गेली. हे काय शेलबेल बघ.
सेलबेल नाही ढोमी ते. या कोलब्या मस्त असतात.
मग घे त्याचं, घे चल.
या कशा कोलब्या या? बघू कसं वाटल.
घे चल थोडा घे. मस्त ताज्या ताज्या डोलीच्या कोलब्यात घेतो आणि मस्त पैकी कडक बनवतो. चला तर डायरेक्ट घरी भेटूया आपण. भरपूर झाला. तर आता घरी पोचलो आणि मावशीकडनं आम्ही कोलब्या घेतल्या, म्हणजे एकदम फ्रेश जिवंत, म्हणजे भारी, म्हणजे खारीची मच्छी असते तिच्या घरात आणि स्वस्त आणि मस्त पण विकतं. कधी गेलो का तुम्ही संध्याकाळी ती 7:30 वाजता 7 वाजता येतं, कधी जाऊ शकता. मग आम्ही कोलब्या मला वाटतंय किती चालले तुझ्या 50च्या कोलब्या बघा किती भरपूर, दोघांना किती लागतं ना 50 रुपये काम होतं आमचा.
50 रुपयाची. परत उद्या उपवास आहे.
किंवा असं काय नाही, भारी भारी मच्छी असतात तेव्हा लागतं जास्त पैसे. पण कोलब्या या 50 रुपये कधी दिला बघ मावशीने, उजीवत झाले तेजू. तर आता तेजू साफ करते कोलब्या, नंतर बनवणार कोण आहे?
तुम्ही.
मी.
मी पण बनवू शकते असं काही नाही.
बनवशील तू?
नको नको.
ॲक्च्युली माझ्या हाताचं जेवण आहे ना जाम भारी लागतं आणि प्रत्येकाला आवडतं ते.
नॉनव्हेज चांगलं लागतं, व्हेज नाही.
ए व्हेज पण आवडतं, कधी कधी बनवतो मी. तर नंतर मी जेवायला बनवतोय कोळब्या. कोलब्या आणलेल्या, कोलब्यामध्ये भाजं म्हणून असतं नाही बघा, हे भाजं, तर भाजं एक नंबर लागतं. आणि आय म्हणजे त्या आलतो, आय म्हणजे त्या भाजं साईडलाच ना, इथं भरपूर होतं पहिले आणि कारलं ना पाठीमागं होतं ते थोडंसं दोन भाजं घेतलं आणि कोलब्या टाकून जाम भारी लागतं. आय या भाजणं काय बोलतात? भाजस. अरे भाजस बोलतात. तर जाऊ आता आपण भाजी म्हणजे कोलब्यामध्ये टाकू, बघूया कसं लागते कोलब्या आपल्या आज. चला येऊ, चल. असं सगळा आहे ना यो असा काढ सगळा, पहिले पाला काढ.
काढायचा पाला.
हे बघा यो पाला भाज बोलताना याला येऊन दिला आहे. एक नंबर असा कोलब्यान टाकल्यावर होतंय. आणि डाल असते ना, डालमध्ये पण मस्त लागतं भाजीन. मग
रामबाण.
हे बघ असा शेंगा कशा असतात ना शेंगा, असं असं एवढं एवढं काप आणि थोडासा पाला, जास्त नाही पाला टाकायचा, थोडासा टाकू. तर बनवूया भाज कोलबी. मीच बनवणार आहे, फक्त तेजूला कापायला सांगलाय, साफ करायला सांगलाय.
बस.
हा बस बस, तसं तसं सेम, मस्त मस्त.
पण नाही एवढं सवय झालं का?
ना अजून घे, तुला पाहिजे तेवढं घे.
जास्त नको.
आणि ठेवू आपलं ना, भाजीच्या दिवशी होतील डालिंग टाकायला.
मला एक ठेवते मोठा.
चालेल.
पल्ल्या नाही आहेत का घरी नो?
आहेत पाल्या, पण नको, पटापट करते.
पटापट नको, सावकाश कर.
कोळबी.
आत्ताच टाकतो ना.
हो, ते कोळबी लगेच होती, पटकन होते. हे बघा माझं मस्तपैकी. तर मस्तपैकी 15 मिनिटांनी कोलबी आपल्या होणार तयार. नंतर बघूया कसं झालं ते. तर व्हिडिओ नंतर. आणि आपल्या लवकर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. जर आपली व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असा शेअर करा. चला तर भेटूया नंतर जेवताना. जेवण रेडी झालाय, कडक एकदम भारी असा. ए भाजा बोलते त्याला, भाजा. बघूया कसं झालाय ते. भाजाच कधी बोले. जाम भारी, जाम भारी. पहिले खाऊचो एकदम पहिले, तेव्हापासून आता झालं, म्हणजे मला वाटतंय 5-6 वर्ष अगोदर. एक नंबर. कांदा एक नंबर. नंतर भेटतो तुम्हाला थोड्या वेळात जेवल्यानंतर.